लोकसभा निवडणुका होऊ घातल्या. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सगळ्या देशाचं लक्ष लागलंय ते महाराष्ट्राकडे, कारण महाराष्ट्रात दोन महत्त्वाचे प्रादेशिक पक्ष फुटलेत. यातच मध्यंतरी दोन खासदारांचं निधन झालं तरी पोटनिवडणुका लागलेल्या नाहीत. पोटनिवडणूक न लागलेल्या अशाच एका मतदारसंघाबद्दल आपण आज बोलणार आहोत. हा मतदारसंघ म्हणजे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ. इथली राजकीय गणितं नेमकी काय आहेत? चंद्रपूरमधून उमेदवार नेमका कोण असेल? बाळू धानोरकरांचं निधन झाल्यानंतर राजकीय गणित बिघडलं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री राऊत आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. गणित लोकसभेचं आमच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. चंद्रपूर एक असा मतदारसंघ जो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवार ठरवण्यापासून तर निकालापर्यंत चर्चेत राहिला. याचं कारण म्हणजे शरद पवारांनी बाळू धानोरकरांच्या तिकिटासाठी केलेली मध्यस्थी, अगदी शेवटच्या क्षणी धानोरकरांना मिळालेली उमेदवारी आणि अख्ख्या महाराष्ट्रात काँग्रेसचा एकमेव खासदार निवडून आला ते म्हणजे बाळू धानोरकर. त्यामुळे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ चांगला चर्चेत होता. बाळू धानोरकर निवडून तर आले, पण पाच वर्षांची टर्म पूर्ण व्हायच्या आधीच त्यांचं निधन झालं. अद्यापही चंद्रपुरात पोटनिवडणूक लागलेली नाही. आता थेट लोकसभेच्या निवडणुकाच होत आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसला उमेदवार कोण असतील याआधी या मतदारसंघातली रचना, जातीय समीकरणं आपल्याला बघावी लागतील. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुल आहे. त्यापाठोपाठ इथं आंबेडकरी चळवळींचा देखील प्रभाव आहे. पण या मतदारसंघातून ओबीसी उमेदवार देण्याचा प्रत्येक पक्षाचा प्रयत्न असतो. या मतदारसंघात ओबीसींची ताकद असल्यानं भाजप आणि congress या दोन्ही पक्षांसाठी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे. दोन्ही पक्ष या मतदारसंघावर नजर ठेवून आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची रचना पाहिली तर चंद्रपूर, राजुरा, बल्लारपूर, वरोरा, वणी आणि आर्णी हे सहा विधानसभा मतदारसंघ इथं येतात. यामध्ये वणी आणि आर्णी हे दोन मतदारसंघ यवतमाळ जिल्ह्यातून येतात. सहापैकी दोन मतदारसंघात काँग्रेसचे आमदार तर तीन मतदारसंघात भाजपच्या आमदारांचं वर्चस्व आहे आणि एका मतदारसंघात अपक्ष आमदार किशोर जोरगेवार आहेत, ज्यांचा पाठिंबा हा शिंदेंना आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे बावन्न पासून तर एकोणीसशे शहाण्णव पर्यंत काँग्रेसची ताकद होती. पण एकोणीसशे शहाण्णवला hansraj ahir यांनी या मतदारसंघात बाजी मारली, पण काँग्रेसनं परत आपला गड आपल्याकडे खेचून आणला. पुढच्या दोन टर्मला नरेश पुगलिया यांनी या मतदारसंघावर आपलं वर्चस्व निर्माण केलं, पण दोन हजार चार पासून पुन्हा hansraj ahir यांनी या मतदारसंघावर ताबा मिळवला.
ते सलग चार टर्म या मतदारसंघातून खासदार राहिले. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र काँग्रेसच्या बाळू धानोरकरांनी त्यांना चितपट केलं. बाळू धानोरकर हे तेच उमेदवार होते ज्यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेतून काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुका या महायुतीत लढल्या असल्या तरी धानोरकर हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी देखील धानोरकरांना मदत केली. इतकंच नाही तर hansraj ahir यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी होती. तसेच sudhir mungantiwar आणि hansraj ahir यांचं फारसं सख्य नाही, त्याचाही फटका अहिर यांना बसल्याचं बोललं गेलं. कारण मुनगंटीवारांच्या मतदारसंघात अहिर यांना सर्वाधिक कमी मतं मिळाली होती. तेव्हापासूनच अहिर दोन हजार एकोणीसच्या पराभवासाठी मुनगंटीवारांना कुठंतरी जबाबदार ठरवतात. ही झाली दोन हजार एकोणीसची परिस्थिती. पण दोन हजार एकोणीस पासून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातली समीकरणं बदलली होती. धानोरकर ओबीसी चेहरा असल्यानं ओबीसी मतदार एकवटले होते. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातही धानोरकर इफेक्ट पाहायला मिळाला होता. पण धानोरकरांचं निधन झाल्यानंतर समीकरणं हळूहळू बदलायला सुरुवात झाली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा जो संघर्ष सुरू आहे त्यातून चंद्रपुरातील ओबीसी मतदार आपल्याकडे वळवता येईल का असा प्रयत्न भाजपचा आहे. त्यामुळे चंद्रपुरात सुरू असलेलं ओबीसी बांधवांचं उपोषण सोडवण्यासाठी स्वतः devendra fadnavis आंनी हजेरी लावली होती. इतकंच नाही तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांनीही चंद्रपुरात सभा घेतली. भाजप चंद्रपूरवर इतकं फोकस करण्याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसला काँग्रेसमुक्त महाराष्ट्राचं जे भाजपचं स्वप्न होतं ते चंद्रपुरात भंगलं. कारण कारण balu dhanorkar यांच्या स्वरूपात काँग्रेसचा एकमेव खासदार निवडून आला होता तो म्हणजे चंद्रपुरात. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणायचा असा चंगच भाजपने बांधलाय. पण त्यासाठी भाजपला तगडा उमेदवार द्यावा लागेल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत congress आणि भाजपच्या विजयातील अंतर फक्त चार टक्के होतं. ते भरून काढण्यासाठी भाजपला साच्यात फिट बसणारा उमेदवार द्यावा लागेल. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपकडून hansraj ahir यांनीही तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे sudhir mungantiwar यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. पण मुनगंटीवार लोकसभा निवडणुकीसाठी उत्सुक नसल्याचं बोललं जातं. तरी मुनगंटीवारांनी यावर अधिकृत भाष्य अजूनपर्यंत केलेलं नाही. पक्षाकडून आदेश आल्यास त्यांना लोकसभा निवडणूक लढावी लागेल. मुनगंटीवार लोकसभेचे उमेदवार असण्याची अधिक शक्यता आहे. मध्य प्रदेश आणि राजस्थानच्या निवडणुका जर आपण पाहिल्या तर तिथं केंद्रीय मंत्र्यांना राज्यात पाठवलं होतं. अगदी त्याविरुद्ध महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामधल्या कॅबिनेट मंत्र्यांना दिल्लीत पाठवण्याची तयारी असल्याचं बोललं जातंय. त्यामध्ये मुनगंटीवारांचं नाव आघाडीवर आहे. मुनगंटीवारांचं चंद्रपुरात वर्चस्व आहे. ते सहा वेळा आमदार राहिलेत. आधीपासून मुनगंटीवारांना महत्त्वाची खातीही मिळाली. तसेच ते भाजपचे प्रदेशाध्यक्षही राहिलेत. जे पी नड्डा असू द्यात किंवा फडणवीस असू द्यात, हे मुनगंटीवारांच्या कामाचं नेहमीच कौतुक करताना दिसतात. त्यामुळे मुनगंटीवारांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याचं सांगितलं जाते. पण एक अशीही चर्चा आहे की ओबीसींचा मुद्दा पाहता भाजप अहिर आणि मुनगंटीवार या दोघांनाही वगळून ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांनाही तिकीट देण्याची शक्यता आहे.
दुसरीकडे काँग्रेसचा विचार केला तर बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर काँग्रेसमध्ये लोकसभेसाठी चढाओढ सुरू झाली आहे. पण बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar, ज्या वरोऱ्याच्या आमदार आहेत, त्यांनीही लोकसभेसाठी तयारी सुरू केली आहे. बाळू धानोरकर यांच्या निधनामुळे सहानुभूतीची लाट आहे. त्याचा फायदा हा pratibha dhanorkar आणि पर्यायानं काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. pratibha dhanorkar यांना काँग्रेसचं तिकीट जर मिळालं तर भाजपसाठी तगडं आव्हान असणार आहे. कारण धानोरकर हे शिवसेनेचे कार्यकर्ते होते आणि चंद्रपुरातले स्थानिक शिवसैनिक अद्यापही ठाकरेंसोबत असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडी सोबत निवडणुका लढणार आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जशी धानोरकरांना शिवसेनेची साथ मिळाली होती तशी दोन हजार चोवीसला प्रतिभा धानोरकरांनाही ही साथ मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे pratibha dhanorkar काँग्रेसच्या उमेदवार असल्या तर त्या भाजपला भारी ठरू शकतात. पण प्रतिभा धानोरकरांसोबतच काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुभाष धोटे यांचेही नाव चर्चेत आहे. आता दोन हजार एकोणीसला मिळालेला एकमेव मतदारसंघ राखण्याची धुरा congress कोणावर सोपवणार हे बघणं महत्त्वाचं आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसही लोकसभा मतदारसंघाचं गणित जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्याचे व्हिडिओ आमच्या Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघता येईल. त्यासाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.